सगळे वार परतवता येतात, अहंकारावर झालेला वार परतवता येत नाही आणि पचवताही येत नाही. माणूस कितीही मोठा असो, राजा असो, भिकारी असो, गरीब असो, श्रीमंत असो, आई असो, बाप असो, अगदी पुढचा पोर असो, त्याच्या नशिबातले शेवटचे शब्द हेच, उचला आता. सगळे अवयव म्हणे एकदा ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले, आमच्यातला मोठा आहे कोण सांग. ब्रह्मदेव म्हणाले, ज्यांच्या वाचून आडतं तो मोठा. त्यावर प्रथम डोळे रुसून गेले. माणसाला देवाने विचारलं, डोळ्याशिवाय तू कसा जगलास? त्यावर माणसाने सांगितलं, जगलो एखाद्या आंधळ्याप्रमाणे. मग कान रुसून गेले. पुन्हा प्रश्न विचारल्यावर माणूस म्हणाला, जगलो एखाद्या बहिऱ्याप्रमाणे. असा होता होता सगळे अवयव रुसून थकले. शेवटी प्राण रुसून जायला लागला आणि माणूस उत्तर द्यायला उरलाच नाही. तेव्हा जेहते कालचे ठाई सर्वात महत्त्वाचा प्राण, म्हणूनच तो एकदा रुसून गेला की बाकीचे म्हणतात उचला आता.